नमस्कार मंडळी, Shiv Krupa या चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहावी, आपले घर धनधान्याने भरून राहावे असे प्रत्येकालाच वाटते. त्यासाठी आपण आटोकाट प्रयत्न करत असतो. माता लक्ष्मीचे व्रत वैकल्य करतो, उपासना करतो, वेगवेगळे उपायही करतो. तर मित्रांनो, आज आपण अशाच एका उपायाबद्दल माहिती घेणार आहोत. आपल्या घरात धन येत आहे पण ते टिकत नाही, धनामध्ये बरकत होत नाही, अशा अनेक समस्या प्रत्येकाच्या जीवनात येत असतात. आपले घर सुख, शांती आणि समाधानाने भरलेले राहावे यासाठी आपण प्रयत्न करतो. माता लक्ष्मी आपल्या घरात सतत येत राहावी, तिचे कायमचे वास्तव्य आपल्या घरात असावे असे आपल्याला वाटते. यासाठी आपल्याला अवघड असे काही करायचे नाही. आपल्या दाराला आपण वेगवेगळी तोरणे बांधतो, फुलांची पानांची आवर्जून बांधतो, त्यामुळे आपले दार सुशोभित वाटते. पण तेच तोरण जर तुम्ही कवड्याचे तोरण बांधले तर माता लक्ष्मीला तुमच्या घरात येण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घराच्या मेन दरवाजाला दोन्ही बाजूला तुम्ही हळदीने किंवा कुंकुवाने स्वास्तिक काढावा, कारण स्वास्तिक हे सुख, शांती आणि सौभाग्याचे प्रतीक आहे आणि स्वास्तिकामध्ये चारही दिशांची ऊर्जा सामावली आहे. स्वास्तिक हे कोणत्याही कार्यासाठी शुभ मानले जाते. त्यामुळे ज्यांच्या दाराला माता लक्ष्मीला प्रिय असलेले कवड्याचे तोरण आणि सुख, शांती आणि सौभाग्याचे प्रतीक असलेले स्वास्तिक हे जर आपल्या दाराला असतील, तुमचे घर धनधान्य सुखसंपत्तीने भरलेले राहील. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला शंभर टक्के फरक जाणवेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.